भारतीय परंपरेत अनेक निरोगी सवयींचा समावेश आहे, ज्यामुळे शरीर निरोगी राहते आणि रोगांपासून संरक्षण मिळते. यापैकी एक महत्त्वाची सवय म्हणजे रात्रभर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून सकाळी रिकाम्या पोटी ते पिणे. पोषण तज्ज्ञांच्या मते एका तांब्याच्या भांड्यात सुमारे तीनशे मिली पाणी घालून सहा ते आठ तास झाकून ठेवल्यास आणि सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास पिल्यास ती सवय आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. या पाण्यामुळे रक्तसंचार सुधारतो. तांबे शरीरातील लोहाच्या शोषणास मदत करते, ज्यामुळे हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, थकवा कमी होतो आणि शरीराला ऊर्जा मिळते. थायरॉइडच्या रुग्णांसाठी हे पाणी उपयुक्त आहे, कारण तांबे थायरॉइड संप्रेरकांना संतुलित ठेवतो आणि चयापचय योग्य ठेवण्यास मदत करतो. केसांचे आरोग्य सुधारते. तांबे मेलेनिन तयार करण्यास मदत करते, ज्यामुळे केसांचा नैसर्गिक रंग टिकतो आणि अकाली पांढरे होणे थांबवते. पचनक्रियेत सुधारणा होते. तांब्यातील सौम्य अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पोट निरोगी ठेवतात. अपचन, गॅस आणि इतर पचनासंबंधित समस्या कमी करतात. सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास पाणी पिणे पुरेसे आहे. दिवसभरात पाणी जास्त घेण्याची गरज नसते, कारण तांब्याच्या भांड्यातून मिळणारे पोषक घटक शरीरासाठी आवश्यक प्रमाणात मिळतात. तसेच तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवताना काही गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे. कोणत्याही परिस्थितीत त्या भांड्यात लिंबू पाणी, व्हिनेगर, चिंच, टोमॅटोचा रस किंवा इतर आंबट पदार्थ ठेवू नका. तसेच दुग्धजन्य पदार्थ जसे दूधही वापरू नका. तांब्याची भांडी नियमितपणे लिंबू आणि मिठाने स्वच्छ करून पूर्णपणे वाळवल्यानंतरच पुन्हा वापरा. ही सोपी, नैसर्गिक आणि पारंपरिक सवय नियमित पाळल्यास रक्तसंचार सुधारतो, ऊर्जा वाढते, केसांचा नैसर्गिक रंग टिकतो, पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. त्यामुळे सकाळची सुरुवात निरोगी सवयीने झाल्यास संपूर्ण दिवस ऊर्जा, सकारात्मकता आणि आरोग्यपूर्ण जीवनशैलीने भरलेला राहतो. या लहानशा सवयीने शरीरातील मोठ्या समस्या टाळता येऊ शकतात आणि म्हणून आजपासूनच तांब्याच्या भांड्यातील पाणी तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करायला फायदेशीर ठरेल.